सोना आहे ना तू? हां हां, मी ओळखतो. मी वेडा नाही आहे, नाही वेडा. मला घरचे सगळे वेडा म्हणतात. वेडा मी नाही, वेडा नाही आहे वेडा. मी वेडा वाटतो? मी वेडा वाटतो का? मी वेडा वाटतो? नाही वाटत ना? कोण बोलतो वेडा? हे बोलतात ते लोक मला वेडा बोलतात. मला ते काका बोलले नाही का मला वेडा आहे म्हणे. मी वेडा आहे, मी वेडा आहे. तू सोना आहे ना? सोना आहे ना? हां हां. ती आता ती येणार परत आणि आम्ही दोघं लग्न करणार, लग्न करणार. पण ती नाही आली अजून. कधी ना कधी येणार, कधी ना कधी येणार, येणार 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 येणार. आली आली. दादा दादा दादा.
काय
काय झालं हे असं का करता?
एका पोरगीच्या प्रेमात होता, त्याच्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडलं आता, त्याच्यामुळे तो असं वागतो आता. चल इथून, चल बरं तू.
ती येणार, ती येणार, ती येणार, ती अशी ती येणार, ती येणार, ती येणार, ती येणार, ती येणार.
खरंच वेडा झाला. तू बोलला होता की मी तुझ्या प्रेमात वेडा होईल, मी त्याचं समजून नाही घेतलं. काय करू? का फसवलं तुम्ही त्यांना? असं काय सांगितलं खोटं?
त्यांना फसवलं नसतं तर आपण फसलो असतो.
नाही, चल.
अरे हुशार तर कधीतरी म्हणत जा. तुम्ही बायका कधी हुशारच म्हणत नाही.
उलटी गाडी चालवली.
अरे हो मी.
बरं झालं कोणी येताना नाही बघितलं.
बघितलं तर काय, आता आपण लग्नच करायचं.
कोण बोललं असं?
आपलं ठरलंय ना लग्न करायचं. तुझ्या घरचे काय बोलले?
माझ्या घरच्यांनी नाकार दिला लग्नाला.
ते म्हणाले.
आपलं प्रेम होतं वगैरे या सगळ्या गोष्टी ठीक आहे, मला माहिती आहे खूप जास्त प्रेम होतं, खूप जास्त गोष्टी होत्या, पण मग आता लग्न नाही होऊ शकत, त्या गोष्टींना थांबलेलंच बरं आहे.
हे बघ, ते बोलले की लग्न होणार आहे, त्याच्यावर आपण काय थांबणार आहे का?
हा, पण मग दुसरा पर्याय पण नाही, मी माझ्या घरच्यांच्या पुढे नाही जाऊ शकत. माझ्यासाठी माझं म्हणजे बाप पण ते खूप काही
म्हणजे
मान्य आहे मला प्रेम वगैरे होतं, पण मला इज्जत खूप जास्त महत्वाची आहे.
प्रेम करताना कळालं नाही का तुला?
नाही, जे होईल ते होईल, पण मी नाही करू शकत लग्न. आपला विषय आपण इथंच थांबवून घेऊ.
नाही, असं नको, असं नको.
आणि असंच ठीक आहे.
मला करायचं लग्न तुझ्याशी.
पण मी नाही करू शकत. मी स्वतः बोलते, माझ्या मनाविरुद्ध थोडी करू शकतो तू असं काही लग्न करायचं.
आपण आधी प्रेम करताना ठरवलं होतं का?
पण मग लग्नाचा आणि प्रेमाचा खूप लांब लांबचा विषय आहे ना. प्रेम झालं झालं तिथपर्यंत होतं, पण मग आता नाही होऊ शकत त्या गोष्टी.
मी वेडा होऊन जाईल ना तुझ्या लग्न.
हा, तू वेडा होय ना तर तिकडं काही होय, तिकडं गटारीमध्ये लोळ मारते तशी काहीच नाही.
म्हणजे असं का तुझं आता? अशी पद्धत मी सोडणार नाही तुला.
नाही होऊ शकत. नाही होऊ शकत, सॉरी.
अरे थांब ना. काय करायचं?
बरं झालं तो फसला पप्पा. तो माझ्यासाठी काय काही पण करायला तयार आहे. त्याला सांगितलं पप्पा असं असं बोलले, तो नाही आता कधी काही धिंगाणा वगैरे घालणार, तो काहीच करणार नाही. ठीक आहे, आता तुम्ही म्हणणार तिथे लग्न करायला तयार आहे. चुकी झाली, खूप मोठी चुकी झाली माझ्याकडून. मला असं वाटत होतं की मुलींच्या चुका होता, माझ्याकडून बी चुकी झाली. कुठं एवढं मोठं पाप फेडू आता मी.